Nashik Pathardi Phata, Mumbai महामार्गावरून फाळके स्मारकच्या गेटने पुढे जाणे. येथून shop फक्त तीनशे मीटरवर आहे. फाळके स्मारकच्या गेटपासून लेफ्ट टर्न. हा संपूर्ण परिसर चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. समोरच हॉटेल सुमनचंद्र आहे. त्याच हॉटेलच्या ग्राउंड फ्लोअरला हे shop आहे. प्राईम Location, दोन रोड कॉर्नर shop, मुंबई महामार्गापासून अगदी जवळ. Ambad M I D C फक्त चारशे मीटर अंतरावर. पांडवलेणी व फाळके स्मारक पासून अगदी जवळच हे shop आहे. एंट्रन्स, प्रशस्त पार्किंग. shop हे वेस्ट फेसिंग आहे. शॉपचा बिल्टअप एरिया अठराशे एक्केचाळीस स्क्वेअर फीट. शॉपला पंधरा फुटाचा फ्रंट व ऐंशी फुटाची डेप्थ आहे. तसेच पंधरा फुटाचा फ्रंट व ऐंशी फुटाची डेप्थ असलेला बाहेरचा space. Cafe, restaurant, beer bar, gym, hospital इत्यादीसाठी best location. Western washroom. restaurant साठी वास्तुशास्त्रानुसार किचनची जागा. शॉपची ऑफर चार हजार नऊशे नव्याण्णव रुपये पर स्क्वेअर फीट, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क जी R realty, Girish R vision, nine three two five four nine eight six one nine.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.